नमस्कार मंडळी, आजचा मेनू आहे बुधवार स्पेशल. मी आज बनवणार आहे सुकी करदी किंवा ह्याला सुकी सुंगटासुद्धा बोलतात. तर ह्याची मी बटाटा घालून अशी मस्ती थपथपीत अशी भाजी बनवणार आहे, खूप छान लागते. आणि त्याचबरोबर मी टोमॅटोचं सार पण बनवणार आहे. तर असा हा मी ताट तयार करणार आहे मस्त आज जेवणाचा. तर नक्की त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर ही सुकी करदी मी साफ करून घेतलेली आहे चांगली. आता ह्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये पाणी घालून हे भिजत ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत आपलं कांदा वगैरे सगळं व्यवस्थित परतेपर्यंत तो तेवढा वेळ भिजत ठेवायचा. त्याला भाजायची वगैरे नाही करदीला, कारण करदीला भाजली तेवढी चव निघून जाते. तर नुसती ती पाण्यामध्ये भिजत ठेवायची, 2-3 पाण्याने धुवायची आणि मग पाणी घालून ठेवून द्यायचं आहे. आता भाजी करून घेऊया. तर भाजीसाठी मी आधी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आलं लसूण हे ठेचून घेतले. तर लसूण मी 10-12 लसूण आणि छोटासा आल्याचा तुकडा हा खलबत्त्यावर ठेचून घेतलेला आहे. त्यांनी चव खूप छान लागते, त्याच्यामुळे ठेचूनच घ्या, त्याची पेस्ट वगैरे टाकू नका. अशी केल्याने खूप टेस्ट खूप छान लागते भाजीला. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेले कांदे, तर 3 कांदे मी मोठे घेतले होते, ते बारीक चिरून घेतलेले. तर ते कांदे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदा व्यवस्थित परतून झाला की आपण ह्याच्यात घालायचा आहे टोमॅटो. तर 2 मोठ्या आकाराचे मी टोमॅटो घेतले, छोटे असले तर 3 घ्या आणि असे बारीक चिरून घ्यायचं. तर तुम्ही म्हणाल एवढा टोमॅटो घातला, पण ह्याच्यामध्ये ना कांदा आणि टोमॅटो जास्त घातल्यामुळे ना टेस्ट खूप छान लागते, कारण ह्याच्यानेच ह्या भाजीला चव खूप छान लागते. तर त्याच्यामुळे टोमॅटो आणि कांदा मस्त असा भरपूर घाला. आणि आता मी ह्याच्यामध्ये मीठ घातले, कारण टोमॅटो वगैरे कांदा वगैरे व्यवस्थित चांगला मेल्ट व्हायला पाहिजे, चांगली त्याची पेस्ट तयार व्हायला पाहिजे. तर आता ह्याच्यामध्ये हळद घालायची. बघा आता चांगला हा परतून झालेला आहे कांदा आणि टोमॅटो. तर मीठ घातल्याने चांगला असा शिजला पण जातो. आणि हळद का घातली तर हळदचा जो कच्चापणा असतो तो सगळा निघून जातो त्याच्याने, चांगला आपण परतल्यामुळे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालायचे. तर मसाल्यांमध्ये मी आधी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि 2-2.5 चमचे आपल्याला मालवणी मसाला. जर तुम्हाला जर तिखट तुम्ही जास्त खात असाल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. तर हे मी 7-8 माणसांसाठी पुरण्यासाठी ही भाजी करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही त्या पद्धतीत आपण मसाला वापरायचा आहे. तर मी 2-2.5 चमचे घातले, वाटलं तिखट कमी तर मी नंतर वरून थोडंसं घालणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये बटाटे घालणार आहे, कारण करदी जर घातली तर तेवढी ती पुरणार नाही. तर बटाट्यानी भाजी चांगली अशी वाढली पण जाते आणि चांगली अशी भरपूर माणसांना पुरू पण शकते. त्याच्यामुळे थोडंसं बटाटा घालणे, बटाट्यामुळे चव पण छान येते. आणि तर बटाटा आता हा मसाल्यामध्ये व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यात घालायची आहे जी मगाशी सुकट मी पाण्यामध्ये भिजत ठेवली, त्याचं पाणी फेकून द्यायचं आहे आपल्याला आणि ती घालायची आहे. तर करदी ही पाण्यामध्ये चांगली अशी भिजली गेलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे चांगला हा मसाला एकत्र ह्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण बटाटा शिजायला पाहिजे आणि करदी पण थोडी शिजली पाहिजे. तर आधी मी 1 वाटी पाणी घालून घेते आणि मग नंतर एक अर्धी वाटी पाणी अजून लागेल, कारण हे पाणी थोडंसं कमी आहे, पण एकदा ढवळून घ्यायची म्हणजे पाण्याचा आपल्याला अंदाज कळतो. तर आता मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी अजून पाणी घालते आणि ह्याला आपण झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे.
तर आता ह्याच्यामध्ये जर असं मी चव बघणार आहे तर मला थोडीशी ना जरा मीठ आणि मसाला थोडा कमी वाटला तर मी आधी एक चमचाभर मालवणी मसाला घालते आणि जर मीठ कमी असेल तर मीठ घालायचं आहे. तर मी चव बघून घातलेलं आहे सगळं. आता झाकण लावून आपल्याला वाफ काढायची आहे. तर झाकण लावून मी 15 मिनटं चांगली अशी वाफ काढून घेतली बारीक गॅसवर. तर आता ना ह्याच्यामध्ये मी खोबरं जे आहे ना ते असं वरून घालणार आहे. तर तो जरासा व्हिडिओ आहे ना डिलीट झालेला आहे, तर तुम्हाला मी सांगते. वरून तो किसलेला खोबरं असतं ना, ओलं खोबरं, तो मी वरून घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि भाजी ना मस्त अशी खायला खूप छान लागते. ह्याच्यात वाटण वगैरे घालायची तुम्हाला गरजच नाही आहे, कारण खूप असं ना टोमॅटो कांदा असा त्याच्यामुळे चांगला असा घट्टपणा येतो या भाजीला. त्याच्यात बटाटा पण घातलेला आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात खोबरं असं तुम्हाला वाटण करून टाकायची काही गरज नाही आहे. मी फक्त वरून किसून टाकलेलं आहे खोबरं, तो जरासा व्हिडिओ डिलीट झालेला आहे. तर आता ही भाजीच रेडी आहे, सुंगटाची भाजी रेडी आहे, कर्दीची भाजी. आता मी गॅस बंद करते आणि भाकरी चपातीबरोबर तुम्ही कशाबरोबर खाऊ शकतात. तर आता मी टोमॅटोचं सार करून दाखवते दुसरं रेसिपी तुम्हाला. तर मी आता पूर्ण बघा ही अख्खी म्हणजे अर्धी वाटी आहे ना ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. 3 टोमॅटो घेतले चिरून, त्यातला टोमॅटो आपल्याला हा वाटणात घालायचा आणि अर्धा हा एवढा फोडणीला घालायचा आहे. 4-5 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत, कारण मला लसूण आहे ना फोडणीमध्ये आवडत नाही म्हणून टोमॅटोच्या सारामध्ये. तर मी आता याच्यामध्ये मसाला घालणार आहे. तर एक 10 रुपयाचा पॅकेट भेटतो गगनगिरीचा मच्छी कढी मसाला, खूप छान टेस्ट लागते. आणि नक्की या गगनगिरी मच्छी कढी मसालाचा ना मसाला वापरून टोमॅटोचं सार बनवून बघा, किंवा मच्छी कढी पण खूप छान होते याची. आता याच्यामध्ये वाटणामध्ये हे 5-6 बेडकी मिरची घेतलेल्या आहे, 1 चमचा धने आणि अर्धा चमचा हळद घेतलेली, एवढंच घ्यायचं आहे. कोथिंबीर वगैरे आपल्याला वरून घालायची आहे. तर ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर ह्याचं वाटण पण ना बारीक असं जसं मच्छी कढीला आम्ही करतो ना तसंच वाटण मी करणार आहे. तर असं बारीक वाटण मी तयार करून घेते. तर वाटण आता रेडी आहे. तर आता हे टोमॅटोच्या सारामध्ये घालायसाठी मी तिरफळा घेते. तर तिरफळा आहे ना ही आपण काय करायची, खलबत्त्यावर ठेचून घ्यायची. तर तुम्हाला मी दाखवते बघा, अशी असतात तिरफळा. तर ही जी असतात ना ह्याच्यामध्ये बी असते बघा, ही अशी, ती काढायची, ती घालायची नाही. तर मी मच्छी कढीमध्ये वाटून टाकते ही तिरफळा. तर मी आता काय करणार आहे, ही ठेचून घेणार आहे. खूप छान लागते मला, म्हणजे मला टोमॅटोच्या सारामध्ये मला आवडते. तुम्ही कोण कोण घालत पण नसाल, पण मी घालते. आता मी ही ठेचून घेणार आहे. तर जराशी खलबत्त्यावर ठेचून घ्यायची, वास खूप छान येतो ह्याचा. आता ही झालेली आहे ठेचून. तर आता मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं आहे, थोडीशी मोहरी घालायची 1 चमच्यावर छोटा. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, पण टोमॅटोच्या सारामध्ये कढीपत्ता घालायचा, खूप छान लागतं. ही आहे गावठी मिरची, तर 4-5 मी गावठी मिरची घेतलेली आहे, ती मधून चिरून घेतलेली आहे. एक छोटासा कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो घालायचा आहे, छोटासाच, नाही घातला तरी चालतो.
आता ह्याच्यामध्ये तिरफळा घालून घेते मी ठेचून घेतलेली. खूप छान टेस्ट लागते, एकदा करून पहा या पद्धतीत टोमॅटोचं सार. तुम्ही म्हणाल मालवणी पद्धतीमध्ये असा सार करत नाही, पण करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल हा सार. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहे, ते मगाशी मी बाजूला ठेवले होते. तर 3 टोमॅटोमध्ये थोडासा टोमॅटो मी वाटणात घातलेला आणि थोडा टोमॅटो मी फोडणीमध्ये घातलेला आहे. कारण टोमॅटोचं सार बोललं की टोमॅटो थोडे थोडे दिसलेच पाहिजे. जर तुम्ही वाटून टाकले तर टोमॅटोचं सार एवढं वाटत नाही, तर त्याच्यामुळे टोमॅटो थोडे थोडे अख्खे पण घालायला पाहिजे, किंवा तुम्ही असं लांब लांब कापले तरी चालते. तर मीठ घातलेलं आहे, तर मीठ घालून चांगलं व्यवस्थित टोमॅटो मी परतून घेतला. तर जास्त असा मेन करायचा नाही, थोडासा व्यवस्थित 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. आता मी वाटण घातलेलं आहे, तर वाटण हे तेलामध्ये जास्त परतायचं नाही, वाटण घालायचं जरासं परतायचं आणि लगेच पाणी घालायचं आहे. तर ते टोमॅटो साराला मस्त अशी टेस्ट पण लागते, छान लागतो सार. आता याच्या चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे, कारण मगाशी मी मीठ घातलेलं आहे. तर हा जो सार आहे मी 7-8 माणसासाठी केलेला आहे. तर आता सार हा तयार व्हायला आला. थोडीशी आपण वरून उकळी यायच्या आधी थोडीशी कोथिंबीर घालायची, कारण वाटणात कोथिंबीर घातलेली नाही आहे, धने घातले होते, पण वरून थोडीशी कोथिंबीर घातल्याने अजून या टोमॅटोच्या साराला टेस्ट खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये झालं आणि नक्की टोमॅटोचं सार केलं तर कढीपत्ता घाला, अजून छान टेस्ट लागणार. तर आता मी हे सार आता उकळी आलेली आहे मस्तपैकी साराला, तर सार आता रेडी आहे. तर टोमॅटोचं सार ना असं पियाला पण खूप छान लागतं आणि भाताबरोबर तर अप्रतिम लागतं. तर नक्की ह्या पद्धतीत टोमॅटोचं सार करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल हा सार. आता मी चपाती पण करून घेते. चपातीचं पीठ आधीच मळलं आहे, तुम्हाला माहितीच असेल चपातीचं पीठ कसं मळायचं. गव्हाचं पीठ, पाणी आणि थोडंसं मीठ घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मी आता गॅसवर तवा ठेवून या चपात्या भाजून घेते. तर एका बाजूला गरम गरम भात पण मी करून घेतलेला आहे. तर आमच्याकडे कोकणामध्ये ना भात असा कुकरपेक्षा ना असं गाळून करतात ना टोपामध्ये, तो त्यांना भात आवडतो, सडसडीत असा भात तयार होतो. तर सहजासहजी मी टोपातलाच भात करते. आणि आता चपात्या पण आता रेडी झालेल्या आहेत. तर 4-4 5-5 मी लाटून ठेवते आणि एकदाच त्या भाजून घेते, कारण लाटत बसत नाही तेवढा मग तव्यावर, म्हणजे आपण तशी एक चपाती भाजे पण दुसरी चपाती रेडी होतेच, पण फटकन अशा 4-5 चपात्या भाजून लाटून घेतल्या आणि भाजल्या की फटकन होऊन जातं ते. त्याच्यामुळे एवढं टाइमपास करत मी बसत नाही, एकदम चपात्या लाटते 4-5 आणि मग ते भाजून घेते. तर आता रेडी आहे चपात्या वगैरे. आता मस्त अशा बघा चपात्या रेडी झालेल्या आहेत. आता ह्यानंतर मी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर आता मी ताट तुम्हाला एक दाखवते करून मस्त असं आजचं जेवणाचं. तर भात घेतलेला आहे, तर त्याच्याबरोबर टोमॅटोचं सार घेतलेलं आहे. आणि बघा सुंगटाची भाजी म्हणजे कर्दीची भाजी केलेली आहे, एक नंबर आहे, करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चपात्या 2 चपात्या आणि ही आहे आंबट आणि गोड अशी कैरी आहे, म्हणजे जास्त आंबटही नाही जास्त गोडही नाही, मस्त अशी आंबट गोड खूप छान लागते कैरी ही. आता ह्याच्याबरोबर खायला मी आता घेतले 2 अशा गावठी मिरची घेतलेली आहे.
त्याचबरोबर मी आता सफेद कांदा घेतलेला आहे, तो असा उभा चिरून घेतला आहे. मस्तपैकी असं ताट रेडी आहे पूर्ण आणि खायला अप्रतिम आहे, खूप छान लागतं. तर ह्या तर तयार आहे मस्त असं हे टोमॅटोचं सार, करदीची भाजी, चपाती, कैरी भात, मस्त असा हा साधा सिंपल असा हा मेनू आहे. तर नक्की करून पहा. जर आवडला असेल तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि ही रेसिपी कशी झाली कमेंट करायला विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपी.